नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, मगाशी शेजारच्या काकींना कोणतरी फणस दिला होता, तर त्यांनी अर्धा स्वतःसाठी ठेवला आणि अर्धा आपल्याला दिला आहे. आता मम्मी त्याची भाजी करते आणि मी कामावरती चाललो आहे. तर म्हटलं मम्मी कशी करते ते पटपट तुम्हाला दाखवूया काय काय करते. आता आजी वगैरे साफसफाई करते, तर बघूया काय काय करते ती. म्हणजे फणसाचा जो भाग आहे तो वेस्टेज भाग काढून त्यांना त्यातले गरे काढून घेते, ते बघूया कशी काढते ती. तर जाऊया. मम्मी ते मम्मी भाकरी करते आणि इकडे दोघी जणी बसलेत फणस साफ करायला.
तू मार कुठं काढा बघा.
हम्म कोयती मारते ते काढ म्हणून दाखवते.
मारू.
मार, एका गावात तुटलं पाहिजे. इकडे आजी घरं काढते चारकांड्यामधले. कशी म्हातारी सोलते असं. बस सोलून झालाय. इथे अशी अशी गरे काढलेत. अर्धा त्यांनी स्वतःला ठेवला आणि अर्धा आपल्याला दिला. आता याची भाजी करूया. हसतेस काय?
काय करू?
दोघे जणी बसलेत फणसा फणसाचा गरा काढायला. बारका होता ना. आता फणसाचे बरेचसे गरे आपले काढून झालेत. बरेच म्हणजे बारका होता. यावर्षीची पहिलीच फणसाची भाजी आहे. का कुठला फणस होता तुला नाही माहिती?
मला नाही माहिती. खेळायचं रावणीने आणलं, रावणीने खेळायचं नाही आणलं असं सांग.
पावलाच नाही दिला.
नाही, कापा की वरका होता.
आता कोणाला बा खावा.
खाऊन बघ. फणस काढते काढते एक तर गरे कमी आहेत वर खाते.
खजूरच नाही, चावलच नाही.
हा चावत नाही. हे बघा दिसले आता खाताना. इथे पाणी घेतले, चीक लागेल ना हाताला म्हणून. त्याची पुढची प्रोसेस दाखवतो तुम्हाला कशी करते मम्मी ती भाजी. यावर्षीची पहिलीच भाजी आहे. म्हणजे आपण मगाशी जे फणसाचे गरे काढले ते असे सोलून घेणार आहोत, कारण आज आपण त्याची सोल भाजी करणार आहोत. त्यासाठी त्याला त्या गऱ्याला असा उभा चीर मारला की तो गऱ्याचे दोन तुकडे होतात आणि त्या ज्या आतमधली बी आहे म्हणजे आटूल त्याचे सुद्धा दोन तुकडे होतात आणि त्याची साल जी आहे ते सहज निघते. नंतर काढता हे काढायला प्रॉब्लेम होत नाही. असे साल वगैरे काढून घ्यायचे सर्व गऱ्यांची. इकडे काढले अर्ध्यांची, आटली जी साल आणि बाकीचं गरे वगैरे असे सर्व साल काढून ठेवले. म्हणजे याला सोलभाजी म्हणतात. याची आज आपण भाजी करणार आहोत. सर्व सोलून वगैरे झाले. हे बघा आटूलसुद्धा सोलून झाले. पप्पा सोलतायत इथे.
असे सर्व गरे आपण सोलून घेणार आहोत आणि त्यानंतर मग त्याला फोडणी वगैरे देणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्यसुद्धा बघूया आपण काय काय आहे ते.
लक्ष दे बघते का?
असे कापून घ्यायचे, मधनं तोडल्यानंतर सहज निघते, उभं तोडायचं त्यानंतर सहज निघते ती. म्हणजे आता आपण फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया.
लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता, तिखट, हळद, हिंग, मीठ आणि तिळकूट.
असं सर्व साहित्य आता टोपामध्ये आपण तेल ठेवलं आहे तापायला. आता त्यामध्ये लसूण टाकायचे आहे सगळ्यात पहिल्यांदा. तेल तापल्यानंतर त्यानंतर जिरं टाकायचे, त्यानंतर कढीपत्ता. बघा कसं मस्तपैकी आवाज येतोय. त्यामध्ये आपले जे फणसाचे गरे आपण मगाशी कापून घेतले ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, त्याचा चीक वगैरे निघून जातो. असं स्वच्छ धुवून घ्यायचे सर्व. आता आपले जे फोडणी आहे ते थोडीफार तयार झाले, मस्तपैकी लालसर झाले, तुम्हाला दिसत असेल. आता यामध्ये इतर जे आपले मसाले आहेत ते टाकायचे, म्हणजे तिखट, मीठ, हळद, तिळकुट वगैरे. आणि मग आपली जी फणसाची भाजी आहे ती टाकायची आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे. हे सर्व वगैरे जे आपण धुतलेले आहेत ते टाकायचे आतमध्ये. तिळकुट टाकल्यानंतर एक भाजीला वेगळीच चव येते आणि भाजी एकदम भारी लागते. फणसाची पाऱ्याची असू दे किंवा फणसाच्या गऱ्याची भाजी असू दे, दोन्ही भाजी मस्तच लागते. तिळकुट भाकरी वगैरे सुद्धा खायला भारी लागतात. असं मस्तपैकी टाकायचं यामध्ये आणि याला शिजवायचे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आम्ही कशी मिक्स करते बघा, उघडून सर्व मिक्स करून घ्यायचं. असं मस्तपैकी मिक्स झालं. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला शिजायला ठेवूया. थोडंसं पाणी टाकूया आणि वाफेवरती शिजवून घेऊया मस्तपैकी. म्हणजे आता आपली जी भाजी आहे ती पूर्णपणे शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अशा वाफा सुटल्या त्यातून गरम गरम. आता भाजी मस्तपैकी खाऊया. मी सुद्धा खातोय, तुम्ही सुद्धा तुम्हाला कोणी फणस दिला किंवा तुमच्या बाजूला असेल तर त्याचा काढून भाजी नक्की करून बघा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.